अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी धक्कादायक बातमी आहे. चार मदतनीस ताईंची नियुक्ती रद्द करण्यात आलेली आहे. अगोदर त्यांना नियुक्ती देण्यात आली होती, त्यानंतर त्यांना कामावर रुजूसुद्धा करण्यात आलं होतं आणि दोन तीन दिवसातच लगेच त्यांचे नियुक्तीपत्र ते निरस्त करण्यात आलं आहे. त्यांना कामावरून कमी करण्यात आलं, त्यांची जी नियुक्ती आहे ती रद्द करण्यात आली. नेमकी काय आहे बातमी याबद्दल सर्व माहिती आपण जाणून घेऊया. मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडकी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घ्या संपूर्ण माहिती. तर हीच ती माहिती आणि हीच ती बातमी आहे. ही जी लोकमत वृत्तपत्रातील ही बातमी आहे आणि अमळनेरात चार अंगणवाडी मदतनीसांच्या नेमणुका रद्द या मथळ्यावर ही बातमी आली आली आणि सध्या ही जो सोशल मीडिया किंवा यूट्यूब आहे यांच्यावर ही बातमी चालू आहे, देणं म्हणजे की व्हायरल होत आहे. जसं की पण यामध्ये काय सत्यता आहे हे आपल्याला माहीत नाही आणि याची पुष्टी मी करत नाही, कारण की यामध्ये हे सांगण्यात नाही आलं आहे की ही न्यूज, ही जी बातमी आहे ही नेमकी कोणत्या तारखेची आहे आणि ही र ही जी नियुक्ती रद्द करण्यात आलेली आहे ही ही नियुक्ती कधी रद्द करण्यात आली आहे याबाबतची कुठलीही माहिती आमच्याकडे नाही आहे. परंतु ही जी माहिती आहे ही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. चला तर बघूया यामध्ये काय लिहिलं आहे ते. तर पहा, अमळनेरात चार अंगणवाडी मदतनीसांच्या नेमणुका रद्द. कळमसरे, तालुका अमळनेर, जिल्हा महिला व बाल विकास प्रकल्पाद्वारे अमळनेर तालुक्यातील चार गावांना अंगणवाडी मदतनीसांची भरती करण्यात आली, पण दुसऱ्याच दिवशी नेमणूक आदेश रद्द करण्यात असल्याचा फतवा काढण्यात आला. आकृती बंधप्रमाणे नीम, शहापूर, अभडगाव व सोनखेडी या चार गावाच्या अंगणवाडीला प्रत्येकी एक मदतनीस पद मंजूर होऊन भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. त्यासाठी स्थानिक पा गाव पातळीवर इच्छुक महिला उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले होते. गुणवत्तानुसार अंगणवाडी मदतनीस म्हणून नेमणूक करण्यात आली होती. त्यांची नियुक्ती स्थळी रुजू होण्याबाबतचा आदेशही देण्यात आला होता. नियुक्ती आदेशावरून चारही मदतनीस आपापल्या गावी अंगणवाडीत रुजू देखील झाल्या होत्या, परंतु दुसऱ्या दिवशी या चारही मदतनीसांना अमळनेर कार्यालयात बोलावून त्यांच्याकडून मूळ नेमणूक आदेश परत माघारी घेण्यात आला. या चारही मदतनीसांना नेमके कारण मात्र सांगण्यात आले नाही. त्यामुळे नियुक्त मदतनीसांची घोर निराशा झाली आहे. तर हे बघा, अशा प्रकारची जी धक्कादायक बातमी आहे ते समोर येत आहे, परंतु ही बातमी खरी आहे पण कधीची आहे याबद्दल काही माहिती नाही आहे. लोकमतमध्ये जर ही बातमी आली आहे याचा मतलब ही बातमी खरी आहे, परंतु नेमकी आहे कधीची हे माहीत नाही आहे. कारण की आता सध्या तरी मदतनीस पदभरती याला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि याबाबत कुठलीही भरती चालू नाही आहे. भविष्यात म्हणजे आता दोन हजार पंचवीसमध्ये होऊ शकते की आता या भरत्या चालू होणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.